पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. आणि हो, <laughs> इमानदारीच्यानं कमेंट करायची, नाही तर मी तिची वाट कशी लावायची मला. हा ताडा लावू शकतोय. <laughs> अबे गोचू.
40 0 थेट 43 थेट थेट 44 थेट 5 थेट थेट 7 0 8 थेट 1 थेट 50 0 1 थेट 51 0 3 थेट 0 8 5 थेट 6 थेट 7 0 7 थेट 8 थेट 59 0 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
शुभ संध्या सर्वांना. या पटापट लाईव्ह वरती कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
सागर देश.
तर आताच मला माहीत झाली होती, कारण किती होई ना त्यानं मग लोक ब्लॉक केले असते.
चॅट 2 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
इथं लाईक दिसत नाहीये, तो पाहतोय.
सागर देशमुख नियंत्रण.
थोडं मी तुला आहे ना, कोणी आलं समजा तर पटकन ये.
चॅट पर्याय सागर मेसेज पी तक्रार कर काढा चॅनल ऍक्टिव्ह साधारण नियंत्रक म्हणून यूट्यूब निर्माण कर सागर देशमुख नियंत्रक मी चॅट.
पटपट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
स थेट 3 9 आता पाहत आहेत 1 लाईक.
चॅनलवर कमेंट करा.
1 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
0 आता पाहत आहेत, 1 लाईक. 2 आता पाहत आहे. च थेट च अनिता ब्लॉग नियंत्रक. लाईक डन री बाबू 3 पैकी 3 सूचीमध्ये आहे 3 आयटम.
माय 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 लिस रे बाबा तू गुरु माय अगा माय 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 माय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
अनिता ब्लॉग नियंत्रक कॅस आहे KHUP दिवसाने भेटला 4 पैकी 4.
<laughs> मी खूप छान आहे. 1K subscriber कंप्लीट झाले सर्वांच्या आशीर्वादाने.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अनिता ब्लॉग नियंत्रक अलिका असिस्टन्स 5 पैकी 5.
मग आली ना. <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आली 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 आली.
चॅट थेट 4 5 आता पाहत आहेत 3 लाईक.
अय मी कसा दिसतो रे? एकदम काळा काळा दिसतोय ना?
थेट
<laughs>
आणि ब्लॉग नियंत्रक आली का सून माझी 6 पैकी 6 सूचीमध्ये आहे 6 आयटम.
हो नाही आणखीन चालू आहे बाबा. कुठं काय उरलं माय मावशे,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुठं काहीच नाही. ताळा लागू राहिला ना माझा. हे नेटवर्क रे 4Gचा. अरे 4Gचा फोनचा हे नेटवर्क रे 4Gचा. अरे 4Gचा फोनचा कंटाळा आला राव आता.
मी तेच फोनवर फोन बी करत होती गाणं.
गळे साखळी. अरे या साखळी की वजह से डोक्याचे केस गुत्तेरे काढायला गेलं तर आंघोळीच.
कॅमेरा 0 पाहत आहे. 0 पाहत आहे. 8 0 पाहत आहे 4 लाईक. 8 थे शेअर ने समाप्त. तुम्ही समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब री हा मा.